एक प्रकार समोर आलेला आहे नेमकं प्रकरण काय आहे आरोपी किती आहे या प्रकरणामध्ये आणि काय स्टेजला तपास पोहोचलाय जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तर गुन्ह्याचा सी आर नंबर आहे चारशे तेहतीस अधिक चोवीस बी एन एस सेक्शन तीनशे दो, तीन दोन आणि तीन अंशात पाच अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये जळगाव शहरातील गिरणा पंपिंग जवळ आयआर पॅटच्या समोर जी जुनी पाण्याची लोकांनी पाईपलाईन होती ती जे बीच्या सहाय्याने खोदून तेथील ति पाईप काढण्यासंदर्भाने महानगरपालिकेचे उपअभियंता पाणीपुरवठा विभाग योगेश प्रकाश बरोले यांना माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांना तो प्रकार आढळून आल्याने त्यांनी संबंधितांविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे या गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत अक्षय अग्रवाल नरेंद्र पानगडे रवन चव्हाण भावेश पाटील अमीन राठोड सुनील महाजन हे सहा आरोपी आहेत यातील जे पाच आरोपी आहेत त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेलं होतं आज कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना एम आर केलेला आहे आणि यातील जे पुढील तपास आहे ते ए पी आय अनंत आहेरे यांच्याकडे देण्यात आलेला आहे तांत्रिक पुरावा आणि इतर जे पुरावे आहेत त्याच्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास सुरू आहे सहा आरोपींची पार्श्वभूमी जे आरोपी आहे त्यांची पार्श्वभूमी आहे

नंतर दोन आरोपी वाढले दोन कशा पद्धतीने त्यांचा यामध्ये सध्या तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे जे साक्षीदार समोर येत आहेत त्यांचे स्टेटमेंट नोंदवले गेलेले आहे त्यांचे कॉल तपासले गेलेले आहेत त्या अनुषंगाने जी नावं येत आहेत कोणाच्या सांगण्यावरून हा गो गुन्हा अगो केला गेलेला आहे किंवा याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता तशा आरोपींकडे संशयित म्हणून त्यांना यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडे चौकशी केली जाते सध्या गुन्ह्यामध्ये जे नावं निष्पन्न झालेली आहेत त्याच्या अनुषंगाने ज्यांची नावं आलेली आहेत त्यांच्याकडे पोलीस विभाग तपास करणार आहे सर हे जे दोन नाव वाढले आहेत हे जे दोन नाव वाढलेले आहेत तांत्रिक माहितीच्या आणि इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या आधारे हे दोन नावं वाढलेले आहेत असं आपलं म्हणणं आहे सध्या तपास हा प्राथमिक स्टेजमध्ये आहे त्याच्यावर भाष्य करणं होणार नाही तपास चालू आहे जसे आमच्या तपासात अपडेट निमिटी आपल्याला ओळख करते सर त्यांचं नाव आहे सुनील महाजन त्यांचं पूर्ण नाव काय आरोग्य सुनील सुखडू महाजन थँक्यू